आपल्या गावाकडील माहितीमध्ये आपलं स्वागत आहे. मी सारंग सावंत. पारिक पद्धतीचं आजीच्या हातचं माठातलं लोणचं आज कसं बनवायचं बघू चवदार. काय करायचं, पहिल्यांदा कैऱ्या घ्यायच्या, ती कैऱ्या फोडून घ्यायच्या. फोडून घेतल्यावर असं वाळवायच्या, ते सगळं स्वच्छता करायची. स्वच्छता करून मोठं मीठ घ्यायचं, त्यात हळद टाकायची. हळद टाकून ते पाणी सुटूस तर हलवून घ्यायचं बघा. असं मीठ हलवून घ्यायचं ताटात. ताटात हलवून घेतल्यानंतर तसं ठेवायचं. त्याच्यात लसूण टाकायचा, खराब होऊ नये म्हणून लोणचं आपलं. परत डेरा घ्यायचा, डेऱ्यामध्ये भरायचं ती मीठ भरून सगळं घ्यायचं. कैऱ्या हे टाकायचं, असं कैऱ्या हे टाकून हलवून घ्यायचं. हलवून घेऊन घ्यायचं, त्याच्यात टाकून घेतल्यावर त्याला एक कापड बांधायचं. कापड बांधून संपूर्ण भरून घ्यायचं पॅक. ही कापड पॅक असं बांधून घेतल्यावर मीठ हळद वरनं टाकून घ्यायची. असं कापडाने बांधून घ्यायचं रुमालाने. बांधलं की पाणी सुटूच ठेवायचं बघा. पाणी सुटल्यावर त्याच्यातलं पाणी काढायचं, मुरू द्यायचं बघा. मुरल्यानंतर ह्याच्यातलं पाणी काढायचं. पाणी काढल्यानंतर त्याच्यात मोहरी टाकायची, तेल टाकायचं, लोणचाचा मसाला टाकायचं आणि मग ही चव बघा आजीच्या हातची घरी बनवून बघा.